नमस्कार, Digital Agro Academy YouTube चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो, ती म्हणजे राज्यातील पावसाची अपडेट. राज्यामध्ये आज जे आहे बावीस जून दोन हजार पंचवीसला नेमका पावसाचा प्रभाव कशा प्रकारचा राहणार आहे याची संपूर्ण सविस्तर अपडेट जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. राज्यातील जो आता पाऊस आहे हा पाऊस सर्वदूर नसून भाग बदलत बदलत त्या ठिकाणी पाऊस बरसणार आहे. म्हणजेच की काही भागांमध्ये पावसाची सक्रियता असेल तर काही भागांमध्ये पाऊस जो आहे तो अत्यंत कमी प्रमाणात असेल. तर याची संपूर्ण अपडेट जी आहे ती अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. आज बावीस जून दोन हजार पंचवीस ही पावसाची जी सक्रियता आहे ती तीस तारखेपर्यंत राज्यामध्ये असणार आहे, मात्र भाग बदलत बदलत हा पाऊस बरसणार आहे. तर आजच्या तारखेत नेमका पावसाचा जोर कुठं कशा प्रकारचा असेल, म्हणजेच की कोणत्या भागामध्ये अतिशय मुसळधार पाऊस, कोणत्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस, तर कोणत्या भागामध्ये पावसाची सक्रियता ही कमी प्रमाणात असेल याची संपूर्ण सविस्तर माहिती जी आहे ती आपण I am डीच्या रिपोर्टनुसार म्हणजेच की इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटच्या रिपोर्टनुसार या ठिकाणी बघणार आहे. तसेच सॅटेलाईट इमेजेसच्या द्वारे सुद्धा आपण काही या ठिकाणी अपडेट जाणून घेणार आहे आणि त्याचबरोबर हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी दिलेला त्यांचा नवीन हवामान अंदाज काय आहे आणि हवामान खात्याचा इशारा काय आहे ते सुद्धा सविस्तरपणे बघणार आहे. तर ही सर्व जी अपडेट आहे बावीस जून रोजीची ती तुम्हाला जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ जो आहे तुम्हाला स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे, तर जेणेकरून ही अपडेट जी आहे ती तुम्हाला अचूकपणे आणि सविस्तरपणे संपूर्ण त्या ठिकाणी कळून येईल. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर आज बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी राज्यामध्ये पावसाची जी सक्रियता आहे ती अनेक भागांमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. विशेष करून जो भाग सक्रिय त्याच्यामध्ये असेल तो म्हणजे कोकणपट्टी, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, त्यानंतर उत्तर महाराष्ट्राचा काही भाग व मध्य महाराष्ट्र या भागामध्ये ही पावसाची सर्वदूर सक्रियता जी आहे ती बघायला मिळणार आहे. विदर्भामधील मोजक्या काही भागांमध्येच ही पावसाची सक्रियता त्या ठिकाणी जोरदार अशा प्रकारची असेल. बाकी इतरत्र भागांमध्ये अतिशय हलक्या स्वरूपाचा व ढगाळ वातावरणाचा नुसता परिणाम त्या ठिकाणी बघायला मिळणार आहे. त्याउलट मात्र जे आहे रत्नागिरी जो भा भाग आहे, कोकणपट्टीचा जो भाग आहे, कोकणपट्टी, पश्चिम महाराष्ट्र, त्यानंतर मध्य महाराष्ट्र या भागामध्ये मात्र काही ठिकाणी पावसाची संततधार ही सुरूच असेल. अनेक भागांमध्ये जोरदार अतिशय मुसळधार अशा प्रकारचा पाऊस जो आहे तो पाऊस त्या ठिकाणी बरसणार आहे. यामध्ये जर आपण एकेका भागाची जर अपडेट बघितली तर यामध्ये विदर्भाचा जो भाग आहे तो विदर्भामधील पूर्व विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये पावसाची जी सक्रियता आहे ती सकाळपासूनच या भागामध्ये ढगाळ वातावरण हे सक्रिय राहील. त्यानंतर दुपारी दोन ते तीन वाजेच्या दरम्यान अतिशय जास्त अशा प्रकारचा काळोख होऊन अतिशय मुसळधार अशा प्रकारचा पाऊस काही भागांमध्ये बरसण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे.
तर अनेक भागांमध्ये पावसाची सक्रियता आहे ती सायंकाळी सहा ते सात वाजल्याच्या दरम्यान अतिशय मुसळधार पावसाचे संकेत त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. त्यानंतरचा जो भाग आहे तो म्हणजे पश्चिम विदर्भाचा. पश्चिम विदर्भामध्ये अकोला, बुलढाणा, त्यानंतर वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा हा जो संपूर्ण भाग आहे या भागामध्ये देखील पावसाची परिस्थिती जी आहे ती समान अशी राहील. म्हणजेच की सकाळपासूनच जे आहे जो घाटाखालील भाग येतो बुलढाणामध्ये बुलढ त्याच्यामध्ये खामगाव, शेगाव, जळगाव जामोद, संग्रामपूर, सोनाळा, तेल्हारा हा जो संपूर्ण परिसर येतो घाटाखालील या भागामध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरणाचा परिणाम त्या ठिकाणी असेल. त्यानंतर जे आहे दुपारी दोन ते तीन वाजल्याच्या दरम्यान मुसळधार अशा प्रकारच्या पावसाच्या सरी काही भागांमध्ये बरसतील, तर काही भागांमध्ये जे आहे सायंकाळी पाच, सहा, सात वाजल्याच्या दरम्यान अतिशय जोरदार अशा प्रकारचा पाऊस त्या ठिकाणी होणार आहे. आणि रात्रीसुद्धा काही भागांमध्ये मोजक्या भागांमध्ये हलक्या स्वरूपाच्या पावसाच्या सरी बरसताना दिसून येतील. रात्री नऊ, दहा, अकराच्या दरम्यान जे आहे ह्या हलक्या पावसाच्या सरी बरसताना काही भागांमध्ये बघायला मिळतील. त्यानंतर मराठवाड्यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड हा जो परिसर आहे, त्याच्यानंतर ला धाराशिव, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, लातूर या भागामध्ये देखील पावसाची सक्रियता जास्त नसून मोजक्या काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी बरसणार आहे. पावसाची मोठी सक्रियता वर्तवण्यात येत नाही, मात्र मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी बरसताना दिसून येतील. त्यानंतर मध्य महाराष्ट्रामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर या परिसरामध्ये देखील पावसाची सक्रियता आजच्या तारखेमध्ये असणार आहे. अतिशय मुसळधार मेघगर्जनेसह आजचा हा पाऊस जो आहे तो या भागामध्ये बरसणार आहे. कोकणामध्ये जे आहे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड या भागामध्ये येलो अलर्ट जाहीर आहे. त्यामुळे या भागामध्ये जे आहे अतिशय जोरदार मुसळधार अशा प्रकारचा पाऊस आजच्या तारखेत बरसणार आहे. अनेक भागांमध्ये सकाळपासूनच पावसाला सुरुवात झालेली असेल, तर काही भागांमध्ये येत्या पाच ते सहा तासांमध्ये अतिशय जोरदार पावसाची सक्रियता येथे आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर समुद्रकिनारपट्टीलगतची जी भाग आहेत, जो गावे आहेत त्यांना सतर्कतेचा इशारासुद्धा जाहीर करण्यात आलेला आहे. त्यानंतर पुणे नगरचा जो परिसर आहे पश्चिम महाराष्ट्राचा, या भागामध्ये देखील सकाळपासून ढगाळ वातावरणाचा परिणाम असेल. त्यानंतर दुपारी चार ते पाच वाजल्यापासून अनेक भागांमध्ये अतिशय मुसळधार पावसाला सुरुवात त्या ठिकाणी होईल, तर काही भागांमध्ये सकाळपासूनच रिमझिम पावसाला सुरुवात झालेली असेल. रात्री नऊ दहाच्या नंतर जे आहे सा पावसाची सततधार अनेक भागांमध्ये सुरू राहील. मुंबई, ठाणे, पालघर परिसरामध्ये देखील सकाळपासून ढगाळ वातावरणाचा परिणाम असेल. काही ठिकाणी रिमझिम पावसाची सक्रियता असेल, तर सायंकाळी जे आहे चार पाच सहाच्या दरम्यान पावसाच्या सरीमध्ये पावसाचा जो जोर आहे तो वाढताना आपल्याला दिसून येईल. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रामध्ये जो उत्तर महाराष्ट्रातील पश्चिमेकडील भाग आहे त्यामध्ये नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर परिसरामध्ये देखील मोठा पाऊस त्या ठिकाणी होईल. त्र्यंबकेश्वर परिसरामध्ये जे डोंगराळ भाग आहे त्या भागामध्ये अतिशय जोरदार मुसळधार मेघगर्जनेसह त्या ठिका त्या ठिकाणी जे आहे अतिशय जोरदार अशा प्रकारचा पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यानंतरचा जो परिसर येतो तो म्हणजे उत्तर महाराष्ट्राचा पूर्वेकडील भाग, त्यामध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव, खानदेश, भुसावळ हा जो परिसर आहे या परिसरामध्ये दिवसभर ढगाळ वातावरणाचा परिणाम असेल. सायंकाळी पाच सहाच्या दरम्यान जे आहे जोरदार अशा प्रकारच्या पावसाच्या सरी बरसताना दिसून येतील. विजेच्या कडकडाटासह हा पावसाचा त्या ठिकाणी प्रभाव आपल्याला बघायला मिळेल. तर अशा प्रकारे जे आहे संपूर्ण राज्यामध्ये आज बावीस जून दोन हजार पंचवीसला ही पावसाची अपडेट असणार आहे. अनेक भागांमध्ये अतिशय जोरदार मुसळधार अशा प्रकारचा पाऊस आजच्या तारखेत बरसणार आहे, तर याची सर्वांनी नोंद घेणे गरजेचे आहे. यामध्ये आपण I am डीचा रिपोर्टनुसार व सॅटेलाईट इमेजेसनुसार ही अपडेट बघितलेली आहे. तसेच हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी सुद्धा अंदाज दिलेला आहे की आजच्या तारखेमध्ये अनेक भागांमध्ये अतिशय जोरदार अशा प्रकारचा पाऊस बरसेल. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे अपडेट ज्या राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. आणि आपल्या चॅनलला जे आहे जुळलेलं राहा, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी जे आहे सर्व अपडेट जे आहेत रोजच्या अपडेट पावसाच्या या ठिकाणी मिळत जातील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.